अनुसूचित जाती जमाती आरक्षणाच्या वर्गीकरण व क्रिमिनरच्या विरोधात पुसद बंद महामहिन राष्ट्रपतींना निवेदन देऊन केला निषेध व्यक्त अनुसूचित जाती जमातीच्या जा आरक्षणात सर्वोच्च न्यायालयाने केलेले उपवर्गीकरण आणि क्रिमिनरची अट रद्द करण्याच्या मागणीकरिता एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदला पुसद तालुक्यातील विविध सामाजिक संघटना राजकीय संघटना व अनुसूचित जमाती समाज बांधवांनी उत्पूर्त पाठिंबा देऊन आपला निषेध व्यक्त केला एक ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशांनी विरुद्ध एकमताने अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचा उपवर्गीकरण करण्याचा आणि क्रिमिलची अट घालण्याचा निर्णय दिलेला आहे तसेच आरक्षणाचा लाभ एकदा घेतल्यानंतर पुन्हा घेता ना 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 येणार नाही असंही एका न्यायाधीशांनी नमूद केलं आहे सामाजिक न्यायाच्या दृष्टीने आणि नैसर्गिक व्यापाच्या दृष्टीने वरील निर्णय हे अनुसूचित जाती जमातीच्या वर्गाच्या हिताच्या दृष्टीने अन्यायकारक आहे आरक्षणात आरक्षण आणि त्यात अबकड मध्ये वर्गीकरण हे कोणत्याही दृष्टीने समर्थनीय नाही भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एक्केचाळीस व तीनशे बेचाळीसचे उल्लंघन करून राष्ट्रपतीच्या अधिकारात हस्तक्षेप तसेच कलम चौदा पंधरा सोळाचे उल्लंघन आहे याचा आम्ही निषेध करतो व हे घेतलेला निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणी करता पुसद शहरातील राजकीय पक्ष तथा सामाजिक संघटना व अनुसूचित जाती जमातीचे समाज बांधव संविधानप्रेमी राजकीय संघटना मिळून संयुक्तरित्या पुसद बनला जाहीर पाठिंबा दर्शवला आहे या भारत बनच्या निवेदनावर अनेक जाती जाती समाज बांधव तसेच राजकीय सामाजिक अनुसूचित जाती जमातीचे समाज तथा कर्मचारी बांधवाच्या स्वाक्षऱ्या आहेत पुसद बंद सहभागी संघटनांमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पुसद भीम आर्मी भारत एकता मिशन बिरसा ब्रिगेड भीम टायगर सेना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सौंदर्यीकरण सहनियंत्रण समिती पुसत राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद भीमशक्ती संघटना भारतीय बौद्ध महासभा पुसद प्रज्ञापर्व दोन हजार चोवीस उत्सव समिती समता सैनिक दल एमआयएम पक्ष इत्यादी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते कर्मचारी वर्ग तसेच सर्व समाज बांधव सहभागी होते हा भारत बन मोर्चा तीन पुतळा परिसर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक सुभाषचंद्र बोस चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक महात्मा गांधी चौक तहसील परिसर मार्गाने उपविभागीय अधिकारी कार्यालयात पोहोचला त्या ठिकाणी निवेदन देऊन आपला निषेध व्यक्त केला